सलामीची जोडी खेळपट्टीवरती तुम्हाला पाहायला मिळेल. खरं तर KARAN MADHAVI आणि त्याला साथ देत असताना अमित नाईक ही जोडी आपण खेळपट्टीवरती पाहतो. मागील मॅच मध्ये अमित नाईकची खेळी अगदी चांगली राहिली. टोटल चव्वेचाळीस धावांची खेळी मागच्या मॅच मध्ये खरं तर अमित नाईकची होती. मात्र या मॅच मध्ये कशा रीतीने खेळ राहील? बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज संकेत पाटील हा गोलंदाज तुम्ही बॉलिंग ट्रॅक वरती पाहता. शेवटची मॅच कोणता संघ सुपर फोर साठी आजच्या दिवसामध्ये दाखल होईल? चला थोडं स्पीडअप करा, लगेच सामना पंचांना देखील विनंती करेंगे आपण लगेच सुरुवात करा. चार षटकांची मॅच असेल. पहिला सत्र बॅटिंग करत असताना संघ तुम्हाला पाहायला मिळेल गावदेवी गावठाण ऑन स्ट्राईक. नक्कीच फलंदाज KARAN MADHAVI हा फलंदाज तुम्ही स्ट्राईक एंड वरती पाहता. बॉलिंग ट्रॅक वरती गोलंदाज संकेत पाटील हा गोलंदाज तुम्ही बॉलिंग ट्रॅक वरती. पहिलाच बॉल पहिलाच बॉल प्रहार केला पाचच्या रडार मध्ये, चेंडूला फेकून दिला वन लाईनच्या बाहेर. पहिलाच बॉल वरती दिला तडाखा, पहिला बॉल वरती खेचलाय ब्रँड षटकार, सहा धावा. पहिल्याच बॉलवरती खरं तर अगदी चांगला फटका आपण पाहिला फलंदाज KARAN MADHAVIच्या बॅटमधून. बिग मॅच होईल यात मात्र शंका नाहीये. दोन्ही संघ पाहिलं तर अगदी चांगला संघ, दोन्ही संघांना चांगला खेळ साकारला. मात्र शेवटच्या मॅच मध्ये कोणता संघ आपला अधिराज्य कायम ठेवले पाहणं तेवढंच गरजेचं. पहिलाच बॉल आणि पहिल्या बॉलवरती आला षटकार. सेकंड बॉल गोलंदाज संकेत पाटील हा गोलंदाज सध्या बॉलिंग ट्रॅकवरती पाहता. तेवढा धाकड खेळाडू ऑन स्ट्राईक फलंदाज KARAN MADHAVI हा फलंदाज तुम्हाला ऑन स्ट्राईक पाहायला मिळेल. पहिल्याच बॉलवरती अगदी चांगला फटका. Second ball सेकंड बॉल, गोलंदाज तयार. पुन्हा एकदा संकेत पाटील हा गोलंदाज तुम्ही बॉलिंग ट्रॅक वरती पाहता. पुन्हा प्रहार, अजून एक तडाखा, सलग बॅक टू बॅक हा दुसरा षटकार फलंदाज करण मडवीच्या बॅटमध्ये येतो. विस्फोटक रूप धारण केला आणि अनोख्या अदाना सध्या फलंदाजी करत असताना संकेत पाटील वरती प्रेशर निर्माण केला. सलग दोन बॉल दोन षटकार, एकसष्ट पाय ठेवून आला सध्या फलंदाजी करत असताना फलंदाज KARAN MADHAVI आणि सलग दोन षटकार आपण KARAN MADHAVIच्या बॅटमधून पाहिला. भरपूर चांगली फलंदाजी, चार षटकांची मॅच, इम्पॉर्टंट मॅच आहे. इथून जर संघ जिंकला तर एखाद्या ट्रॉफीचा हकदार बनेल यात मात्र शंका नाही आहे. त्याच्यामुळे मॅच मध्ये चांगला टार्गेट सेट करायचा आणि त्याच ईर्ष्येनं विस्फोटक खेळी साकारत असताना KARAN MADHAVI सलग दोन बॉल दोन षटकार बारा या आकड्यावरती गावदेवी गावठाण हा संघ जाऊन पोहोचला. संकेत पाटील वरती प्रेशर निर्माण झालाय आणि प्रेशरचं कारण सलग दोन बॉल दोन षटकार. तिसरा बॉल, गोलंदाज तयार संकेत पाटील पुन्हा एकदा सज्ज होईल बॉलिंग ट्रॅक वरती आणि तेवढा धाकड खेळाडू पुन्हा एकदा विस्फोटक रूप धारण करत असताना फलंदाज नक्कीच KARAN MADHAVI. पुढचा बॉल, गोलंदाज तयार, पुन्हा एकदा संकेत, पुन्हा प्रहार, अजून एक तडाखा, सुपर बॅटिंग, सुपर सेब ऊपर टुपर केसतो हा तिसरा षटकार संकेत KARAN MADHAVI संकेत वरती केला प्रहार, सलग तीन बॉल तीन षटकार. सलग तीन बॉल तीन षटकार, काय फलंदाजी होते. चार षटकांची मॅच, पहिला सत्र टार्गेट सेट करायचा आणि तो टार्गेट सेट करण्यासाठी भरपूर चांगली फलंदाजी सध्या KARAN MADHAVIची पाहायला मिळतं. गोलंदाज तयार संकेत, पुन्हा प्रहार, क्षेत्ररक्षक आहेत बनतील दर्शक, अजून एक षटकार, सलग चौथा षटकार फलंदाज KARAN MADHAVIच्या बॅटमधून. काय अफलातून बॅटिंग, अगदी चांगली फलंदाजी. ओपनिंग ब्लास्ट कसं करावं ना याचं प्रात्यक्षिक उदाहरण सध्या मैदानाच्या आतमध्ये देत असताना KARAN MADHAVI सलग चार बॉल चार षटकार चोवीस या आकड्यावरती बॅटिंग करत असताना गावदेवी गावठाण टीम. चोवीस या आकड्यावरती सध्या बॅटिंग करत असताना गावदेवी गावठाण. अगदी चांगली फलंदाजी सध्या आपण फलंदाज KARAN MADHAVI याची पाहतोय. पुढचा बॉल, हा प्रकार फुल केला, फुल सक्सेस. काय बॅटिंग आहे! सलग पाचवा हा षटकार फलंदाज करण मडवी की असतोय. ब्रँड षटकार, सलग पाच बॉल पाच षटकार. काय फलंदाजी, अफलातून बॅटिंग करत असताना या मॅच मध्ये करण मडवी सलग सहा बॉल सहा षटकार फेकण्याचा विक्रम रचला जाईल का करण मडवीच्या माध्यमातून? हा देखील मोठा प्रश्न मैदानाच्या आतमध्ये. पुढचा बॉल पुन्हा एकदा गोलंदाज संकेत पाटील समोर करण. सन्मान दिला, सन्मान दिला फलंदाज करणना आणि इथे मात्र सिंगल आली. अशा रीतीनं पहिल्या षटकाचं खेळ वाईट आहे. यस, टोटल दोन धावा आल्यात. आता धाव पुस्तकावरती धावा पाहिला तर बत्तीस धावा धाव पुस्तकावरती. शेवटचा बॉल, फक्त सन्मान दिला खरं तर करण मडवीनं आणि इथे अंतिम बॉल डॉट. अशा रीतीनं पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला ना. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावा पाहिला तर बत्तीस या आकड्यावरती बॅटिंग करत असताना गावदेवी गावठाण.